सुद्धा निधी टाकलेला आहे. बाकी सगळ्याच गावामध्ये आज गेलो तिथं पंडोळशी तुम्हाला माहिती आहे, औरंगपूरला पण जातो. आणि हे सगळे खासदार असतानाचे नाही, खासदार नसतानाचा निधी आहे, त्याला एक एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून जेव्हा माणूस खासदार नसताना एवढा निधी देऊ शकतो, या नवीन समीकरणामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या सरकारमध्ये मी खासदार झाल्यानंतर आपल्याला नॅचरली सांगतो की मोठी ताकद ह्या तालुक्याच्या विकासासाठी मला मिळेल. की ह्यासाठी की मोदीजींबरोबर मला काम करण्याची संधी मिळालेली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस किंबहुना त्याच्या अगोदर नरेंद्र मोदीजी पंतप्रधान व मुख्यमंत्री आपल्या मतदारसंघामधले प्रलंबित प्रश्न, उदाहरणार्थ पुणे नाशिक रेल्वे हायवेचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, केंद्राचे नॅशनल हायवेच्या अंतर्गत जे जी कामं होतील ते सगळे प्रश्न मला सोडवायचे. रेल्वेचा प्रश्न आज जवळजवळ नाही म्हटलं तरी कोणी किती म्हटलं तर चोवीस हजार कोटी रुपयाचा तो प्रकल्प पोहोचला. सुरुवात झाली होती तेरा हजार कोटी, नंतर अठरा हजार, सोळा हजार कोटी, आता त्याची वाढ होऊन त्या प्रकल्पाची किंमत झाली आता चोवीस हजार कोटी. आता हे सगळं करायला तुमचा हक्काचा खासदार असेल, नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा खासदार असेल तर ते चोवीस हजार कोटी रुपये आणू शकतो ना. मग विरोधी पक्षातला खासदार जो मोदीजींच्या विचारावर तिथं बसून टीका करणार, राम मंदिर बांधलं त्याच्यावर टीका करणार जर खासदार असेल तर त्याला चोवीस हजार कोटी तर सोडाच, चोवीस हजार रुपये सुद्धा मिळण्याची कठीण राहील. म्हणून आपण सावध राहा. या वेळेला मला माझी स्वप्नातली जी कामं आहेत, जी माझे ड्रीम प्रोजेक्ट आहे, पुणे नाशिक रेल्वे आणि हायवे किंवा तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, कंपन्या भरपूर आहेत, नोकऱ्या भरपूर आहेत, पण नोकऱ्या मिळत आहेत, लोक काम करतायत, पण अल्पशा पगारावर, अगदी चौदा हजार रुपयावर लेबर कॉन्ट्रॅक्टवर, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करतात, ती कायमस्वरूपी कसं होईल, त्यासाठी कायदा बदली करावा लागेल, तो बदली करण्यासाठी काय करावं लागेल, हे माहिती असलेला मी खासदार असल्यामुळं ही सगळी कामं मला पूर्ण करायची. आपल्याकडं अनेक काठावर पाणी नेण्यासाठी अतुल असेल, शरद असेल, यांना सगळ्यांना एकत्रितपणे प्रयत्न करायचा. ह्या भागात, ह्या तालुक्यात पर्यटन तालुका म्हणून मंजूर झाला, पाच वर्ष झाले, त्याच्यावर फारसं काही झालं असं मला वाटत नाही. मग जर आम्हाला सगळ्यांना संधी मिळाली, मला जर केंद्रामध्ये माझं म्हणणं ऐकण्यासारखी स्थिती निर्माण झाली तर मी आपल्याला विश्वास देतो की पर्यटनाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणात पैसा येऊ शकतो. त्याच्या जुन्नर तालुक्यामध्ये त्याचा चांगल्या पद्धतीनं वापर करून आपल्याला कामं करता येतील यासाठी मी निवडणुकीला उभा आहे. बाकीचं काही मला कोणावर टीका करायची नाही, बाकी काही बोलायचं नाही. मी फक्त एवढं सांगेल, मी तुमच्यातलाच आहे, मी तुमच्यामध्येच राहिलो आहे. मी पाचही वर्षे, पंधराही वर्ष आणि वीस वर्ष सातत्यानं लोकांसाठी उपलब्ध राहिलेलो आहे. म्हणून मला आपण सगळ्यांनी बहुमतानं निवडून द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.